वाशिमच्या चांभईच्या मुरमाड जमिनीत शेतकऱ्यानं काश्मीरी ॲपल बोराची बाग फुलवली आहे. मनरेगा अंतर्गत शेतकरी आनंद आडोळे यांनी हा अभिनव प्रयोग केलाय. दोन एकर मुरमाड जमिनीत शेतकऱ्यानं ॲपल बोर प्रजातीची लागवड करून भरघोस उत्पन्न मिळवलंय. अत्यंत गोड आणि मधाळ असणाऱ्या बोरांचा आकार सफरचंदाप्रमाणे आहे. वाशिमसह मंगरुळपीर, कारंजा आणि शेलू बाजार इथे या काश्मीरी बोरांना मोठी मागणी आहे.
अ, माझे शेत चांबई शिवारात आहे आणि ही सात एकर शेत आहे, परंतु साती एकर जमीन एकदम मुरमाड हलकी आहे. या शेतात मला एकरी चार पोते सोयाबीन होत नव्हतं. उत्पन्न तर नाहीच नाही, परंतु पूर्ण घाटाच होत होता. म्हणून एक काहीतरी बा नवीन अ, प्रयोग करा म्हणून ही काश्मीर ॲपल बोरची मी दोन एकरात लागवड केली. दहा बाय दहावर आठशे कलमाची लागवड केली एक अ, म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये, आणि आज त्याचा माल चालू आहे. यावर्षी मी जवळपास ती तीन लाख रुपयाचा माल विकलेला आहे.
आणि आता मुंबई.